महायुती फुटली, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र. दोन्ही ncp आवळणार भाजप विरोधात वज्रमूठ. एनसीपीच्या एकीनं भाजपचं टेन्शन वाढलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरोधात रणशिंग फुंकलं. मात्र आता अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड नगर परिषदेमध्ये भाजपला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याची घोषणा मंत्री हसन मुश्रीफांनी केली.
दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला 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 मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते, निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील अशी मी काळ.
खरं तर विधानसभा निवडणुकीत पवारांच्या राष्ट्रवादीची मोठी पिछेहाट झाली. त्यानंतर ajit pawar आणि sharad pawarांच्या भेटीगाठी वाढल्या. दुसरीकडे याआधीच अजित पवारांनी sharad pawar हेच आपले दैवत असल्याचं वक्तव्य केलं होतं.
घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो.
खरं तर आता दोन्ही राष्ट्रवादीच्या मनोमिलनाला कारण ठरलंय ते चंदगड नगर परिषद आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद निवडणुकांचं. हसन मुश्रीफांनी राजेश पाटील आणि कुपेकर यांच्या गटाला एकत्र आणत युतीची घोषणा केली. त्यासाठी त्यांनी राजर्षी शाहू आघाडीची स्थापना केली. मात्र हे दोन्ही राष्ट्रवादीचं लोण फक्त कोल्हापूर जिल्ह्यातच नाही तर बीडमध्येही पसरलंय. बीडच्या आष्टी तालुक्यातील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचे संकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र म्हस्केंनी दिले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर दोन्ही पवारांचं झालेलं मनोमिलन आता भाजप विरोधात राजकीय पातळीवर देखील कायम राहणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Ranjit Majgaonkar, Saam T V news, Kolhapur.